Eknath Shinde यांच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना गट आणि राज ठाकरे यांचा मनसे पक्ष एकत्र आले. सध्या महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार याच्यावर भरपूर चर्चा चालू आहे, पण याला राज ठाकरे यांनी कोणतीही प्रतिक्रिया अजून दिलेली नाही. तर उद्धव ठाकरे आपण मनसेसोबत युती करण्यासाठी तयार आहोत असं सातत्याने सांगत आले. हे दोन्ही भाऊ एकत्र येणार की नाही याच्यावरती त्यांनी कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. पण असं असताना उद्धव ठाकरेची शिवसेना आणि राज ठाकरेचा मनसे पक्ष एकत्र आलेत. कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे काही स्थानिक पदाधिकारी एकनाथ शिंदेच्या विरोधात एकत्र आले होते. कल्याणमधील पलावा उड्डाण पुलाचं काम एकदम मंद गतीने चालू आहे. याच कामाच्या विरोधात आंदोलन करण्याचा निर्णय ठाकरे गटाने घेतला. या भागामध्ये सध्या शिंदेचे राजेश मोरे हे आमदार आहेत. या पलावा उड्डाण पुलाचं काम एकतीस मे पर्यंत पूर्ण होईल असं राजेश मोरे यांनी सांगितलं होतं. दुसरीकडे या पुलाचं काम एम एम आर डीच्या माध्यमातून चालू आहे, म्हणजेच की एकनाथ शिंदे यांच्या खात्याकडून हे काम चालू आहे. असं असताना असताना देखील या पुलाचं काम पूर्ण झालं नाही. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि यालाच पाठिंबा देताना मनसेचे माजी आमदार राजू पाटील हे देखील सहभागी झाले. यावेळेस राजू पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार की नाही, ही दोन्ही पक्ष एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये का उतरले?
दीपेशजीचा फोन आला की आम्ही पलावा पुलाची जी उद्घाटनाची जी तारीख दिली होती एकतीस मे, तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही, आम्ही पाहणी करायला येतो, तुम्ही याल का? म्हटलं आमची एक मिटिंग आहे, नक्की येऊ आम्ही. त्या अनुषंगाने आज आलेलो आहे. इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाहणी करायला आलो असो, हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी शंभर टक्के तयार होईल ही आम्हाला खात्री. परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाहीयेत, ट्रॅफिक अजून होणार आहे. इथे दोन पुलांचं काम चालू आहे, दुसऱ्या पुलाचं अजून काय पायपोस नाहीये कशात. तिथे पलावा जंक्शनला जी अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर पिल्लर आलेले आहेत आणि तेवढा भाग पण मला वाटतं तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी. त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाहीये. तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड ॲक्विजिशन आहे ती झालेली नाहीये, तिचे पैसे दिलेले नाहीयेत. त्यामुळे हे पूल होतील हे फक्त यांचे टेंडर पुरते किंवा असे दिसायला होतील, याच्याने दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही अजून तरी साशंक आहे. परंतु घेतलेलं काम कसं तरी एकदा पुरं होऊ देत, पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या ते एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे. परंतु हा पूल निवडणुकीच्या पंधरा दिवस आधी चालू झाला हे त्या महापालिकेच्या, तरी हा प्रश्न इथला सुटणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहोत.
आंदोलनामध्ये आपण पैसे अ, दाखवलेले आहेत काय?
त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला. हे दीपेची शिवसेनेचे जे सगळे गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत, मला वाटतं गाजर दाखवा यांना. गाजर काय, लोकांना त्यांनी गाजर दाखवलं, लाडकी बहीण योजना वगैरे आणून आणि मतं घेऊन गेलेत. निर्लज्ज झालेले आहेत ते. यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो.
इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार, त्याला अजून तीन पुलांचं काम आहे, दिव्याचा पूल आहे, अजून एक पूल आहे. असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून. तुम्ही बघाल कालच माननीय सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेले आहेत.
त्याच्यामध्ये अ, दोन्ही बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे आणि आपण एकत्र आज आंदोलन केलेलं आहे.
नाही, चांगले मराठी माणसाची एक आशा आहे या दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोक घेतील. आणि शेवटी याच्यात मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील. परंतु इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तान मोर्चा काढला, त्याच्यात बीजेपीची माणसं आली होती. इथे डोंबिवलीची संस्कृती नाहीये, राजकीय संस्कृती अशी नाही. आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी. जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाल्यांनी येऊन बिघडवली, त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ. आणि आगामी निवडणुका जर पालिकेच्या तुम्ही बोलत असाल, जर आमच्या इथे व्यवस्थित जमलं तर आम्ही स्थानिक लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमची आमच्या नेत्यांना देऊ. त्यासाठी आम्हाला काही अधिकार दिलेले आहेत त्यांनी.
चलो, जय महाराष्ट्र.